त्याचप्रमाणे आपले लोकप्रिय खासदार रामदासजी तडस साहेब यांचं सुद्धा स्वागत आपले आमदार प्रतापदादा अडसड हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आपले तळपदार युवा आमदार, आपले धामणगाव मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख रावसाहेबजी रोटे.
शेतकरी आणि सोयाबीनचा शेतकरी याच्या खात्यामध्ये थेट भावांतराचे पैसे हे आम्ही त्या ठिकाणी जमा करू आणि आमच्या शेतकऱ्यांना या अडचणीतनं बाहेर काढण्याचं काम देखील आपलं सरकार करेल. हे सरकार सर्वसामान्यांचं, शेतकऱ्यांचं सरकार आहे. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 25 कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. मोदीजींनी या देशाला एक मजबूत देश म्हणून तयार केलं. आज आपल्या देशामध्ये आपण जर बघितलं, मोदीजी यायच्या आधी आपला देश जगातली 11वी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होतं. मोदीजींनी 10च वर्षामध्ये आपल्या देशाला जगातली 5वी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था केलं आणि पुढच्या 5 वर्षात जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपला भारत देश होणार आहे. मला एकाने विचारलं, भाऊ तिसरी मोठी अर्थव्यवस्था होणार आहे हे तर ठीक आहे, मला काय फायदा? अरे म्हटलं बाबा तुलाच फायदा आहे, कारण अर्थव्यवस्था जेव्हा विस्तारित होते तेव्हा संधी निर्माण होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते रोजगार निर्माण होतो, अर्थव्यवस्था विस्तारित होते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याकरता पैसा येतो, रस्ते बनतात, पुलं बनतात, घरं बनतात, पाणी बनतं, पाण्याचे प्रोजेक्ट बनतात, इरिगेशनचे प्रोजेक्ट बनतात, रेल्वेचे प्रोजेक्ट बनतात, एअरपोर्ट बनतात, व्यापाराकरता साधनं त्या ठिकाणी उभे राहतात, गरीब कल्याणाचा अजेंडा त्या ठिकाणी चालतो आणि त्यासोबत देशाच्या सुरक्षेकरता देखील निधी उपलब्ध होतो. देशाच्या तिजोरीत पैसा आला तर सामान्य माणसाला मदत करता येते. ज्यावेळेस आपला देश आर्थिक महासत्ता होतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं देशाच्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आपल्याला करता येतं. आपण सगळ्यांनी बघितलं, मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आपल्या गडकरी साहेबांनी या विदर्भात, महाराष्ट्रात आणि देशामध्ये ज्या प्रकारचे रस्ते तयार केले, ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं, आज कुठेही तुम्ही जा इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला रस्त्याची कामं होताना दिसत आहेत. आणि महाराष्ट्र सरकारतर्फे देखील मला अतिशय आनंद आहे की आमच्या प्रताप दादांनी पहिले तर 2.5 वर्ष त्यांना फुटकी कवडी मिळाली नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं सरकार होतं, त्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला. पण गेल्या 2 वर्षामध्ये तो अन्याय आम्ही भरून काढला आणि प्रतापदादांनी जे जे मागितलं ते ते आम्ही त्या ठिकाणी दिलं. आणि खरोखर तुम्ही हिशोब काढा. आणि आता तर एक बजेट अजून बाकी आहे. काळजी करू नका प्रतापदादा, तुम्ही आत्ता मी यायच्या आधी तुम्ही मागण्या करत होते त्या सगळ्या मी नोंदवून घेतल्या आणि मी आल्यानंतरही तुम्ही मागण्या केल्या. तुम्हाला मी आजच सांगतो, तुम्ही हे लक्षात ठेवा, या बजेटमध्ये तुमची एकही मागणी बाकी राहू देत नाही, एकही नाही. जेवढ्या तुमच्या मागण्या आहेत, रस्त्यांच्या असतील, पाण्याच्या असतील, इरिगेशनच्या असतील, शेतरस्त्यांच्या असतील, जेवढे उरलेले कामं आहेत सगळे कामं घेऊन या. या मे मध्ये आपलं आता नव्याने बजेट जूनमध्ये येईल, त्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी आपण टाकून देऊ. आज तुम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी आणला. पाथरगाव उपसा सिंचन योजना असेल, या ठिकाणी हायब्रिड ॲन्युटीचे 209 कोटी रुपये असतील, दलित वस्ती सुधारण्याचे कामं असतील, तांडा वस्ती विकास योजनेचे काम दिलं. आम्ही मोदीजींचे लोक आहोत. स्वच्छ पाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या प्रतापदादांनी या ठिकाणी निश्चितपणे करून दाखवलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे, मोठ्या प्रमाणात ही कामं चालली आहेत आणि विशेषतः आपले खासदार रामदास तडस यांचं मी अभिनंदन करेन. रामदास तडसांनी गेल्या 5 वर्षामध्ये केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून रेल्वेची कामं असतील, थांबे असतील, आपले रेल्वे स्टेशन्स असतील, आपले नॅशनल हायवेज असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात निधी मिळवला. त्या दिवशी मी त्यांच्या कामाची यादी वाचत होतो. मला देखील तडस साहेब माहिती नव्हतं तुम्ही एवढी कामं आणली. मी ज्यावेळेस यादी वाचली, मीही तोंडात बोटं घातली. पैलवान केवळ पैलवानी करत नाही, पैलवान एवढा हुशार आहे, बरोबर मोदी साहेबांकडनं, गडकरी साहेबांकडनं त्या ठिकाणी कामं मंजूर करून आणतात. त्यामुळे तुमचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो की तुम्ही अतिशय चांगलं काम हे निश्चितपणे या ठिकाणी केलं आहे. मी तुम्हाला प्रतापदादा सांगू इच्छितो, बळीराजा संघर्ष समितीचा आपलं आंदोलन मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. माझ्यासोबतही बैठक झाली. खरं आहे, काँग्रेसच्या सरकारने त्यांच्यासोबत बेईमानी केली, बेईमानी केली, त्यांच्या कवडीमोल भावाने जमिनी घेऊन टाकल्या आणि अक्षरशः त्यांना नागवलं. आमच्या पुढे प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या एका जजमेंटचा आहे. 8-9 साली घेतलेल्या जमिनी आहेत, आता 2024 साल आलेला आहे. पण तरी देखील मी तुम्हाला आश्वस्त करतो की शेवटी प्रत्येक गोष्टीतनं मार्ग काढायचा असतो. जिथे गरीब आहे, जिथे शेतकरी आहे, त्याच्याकरता हे आपलं सरकार आहे. त्यामुळे निश्चितपणे त्याही संदर्भात जो काही मार्ग आहे तो मार्ग काढण्याचा प्रयत्न आपण करू आणि त्यांनाही कशी मदत करता येईल हे आपण पाहू. आज मला सांगताना आनंद वाटतो, आपल्या सरकारने एक नवीन योजना आणली. आपण आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली. आणि मला सांगताना आनंद वाटतो, आपल्याला 16,000 मेगावॅट वीज ही शेतीकरता संपूर्ण महाराष्ट्रात लागते. ही 16,000 मेगावॅट वीज सोलरवर नेण्याचं काम आम्ही सुरू केलं. आत्तापर्यंत 9,000 मेगावॅटचे वर्क ऑर्डर मी दिले आहेत. 7,000 मेगावॅटचे वर्क ऑर्डर पुढच्या 6 महिन्यात मी देणार आहे. पुढच्या 1.5 ते 18 महिन्याचा त्यांना कालावधी दिला आहे. त्या पुढच्या 2-1.5 वर्षापासून तर 2.5 वर्षापर्यंतच्या काळात एक एक फीडर सोलराईज होईल. आणि एकदा फीडर सोलरायझेशन झालं की 1.5 वर्षानंतर आमच्या शेतकऱ्याला दिवसा 12 तास वीज 365ही दिवस आम्ही त्या ठिकाणी देऊ. ज्याला रात्री पाहिजे त्याला रात्री देऊ आणि दिवसा पूर्ण 12 तास वीज आमच्या शेतकऱ्याला पुढच्या 1.5 वर्षानंतर आम्ही देऊ. एक क्रांतिकारी निर्णय या ठिकाणी आपल्या सरकारने घेतला आहे. बंधू भगिनींनो, सांगण्यासारख्या गोष्टी अनेक आहेत. मला देखील पुढच्या सभेला जायचं आहे, पण मी तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलो आहे. ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे, ही या देशाचं भाग्य बदलवणारी निवडणूक आहे. आपल्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं, पिछले 10 साल ये तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. पुढच्या 5 वर्षामध्ये भारताला अशा परिस्थितीमध्ये मोदीजी आणून ठेवणार आहेत की मागे वळून पाहावं लागणार नाही. तुमचे आणि तुमच्या पुढच्या पिढींचे जे स्वप्न आहेत, ज्या आशा आहेत, आकांक्षा आहेत, अपेक्षा आहेत, त्याला पंख फुटण्याकरता मोदीजींनी व्यवस्था उभी केली आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आता आवश्यकता आहे ताकदीनं मोदीजींच्या मागे उभी राहायची, ताकदीनं आमच्या रामदासजींच्या मागे उभं राहायची. आपण ज्यावेळेस रामदासजींना मतदान द्याल, कमळाचं बटन जेव्हा दाबाल, केवळ रामदासजींना मत मिळत नाही, तुमचं मत मोदी साहेबांना मिळतं. मोदी साहेबांना मत देण्याची संधी ही आपल्याला मिळालेली आहे. यावेळचं मत हे भाजपा करता नाही आहे, यावेळचं मत भारताकरता आहे. भारताकरता मतदान करण्याकरता येत्या 26 तारखेला कमळाचं बटन दाबून आपल्या तडस साहेबांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवा आणि तिसऱ्यांदा मोदीजींची 400 पारची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.